सुवर्ण कलशारोहण. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी, आळंदी देवाची, तालुका खेड, जिल्हा पुणे. जाहीर आवाहन. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे सन वीसशे पंचवीस हे सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्ष आहे. श्री ज्ञानोबा रायांचा सातशे पन्नासावा जयंती महोत्सव गोकुळ अष्टमी दिनांक पंधरा ऑगस्ट वीसशे पंचवीस रोजी साजरा केला जाणार आहे. या शुभ दिनाचे औचित्य साधून लोकसहभाग व लोकवर्गणीतून माऊलींच्या संजीवन समाधी मंदिराच्या शिखरावर अकरा किलो सुवर्णाचे कलशारोहण करण्याचा संस्थान कमिटीने संकल्प केला आहे. या प्रस्तुत कार्यासाठी सर्व भाविक भक्त वारकरी यांना आवाहन करण्यात येत आहे की या कार्यासाठी स्वेच्छेने उदार अंतःकरणाने आर्थिक दान, वस्तुरूपी सुवर्णदान देणगी रूपाने देऊन श्रींचे मंगल कार्य पूर्णत्वास न्यावे. ऑनलाईन देणगीसाठी भारतीय स्टेट बँक, आळंदी शाखा, खाते क्रमांक चार चार दोन सहा नऊ दोन तीन तीन शून्य चार पाच, I F S C code S B I N शून्य शून्य शून्य.